नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच आहे की आता विधानसभा जवळ आलेली आहे आणि ई पीक पाहणीचे जे पैसे आहेत ते लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये जर तुम्हाला आणायचे असतील आणि लवकरात लवकर त्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. 15 तारीख आता वाढलेली आहे, म्हणजे 15 तारखेपर्यंत तुम्ही ई पीक पाहणीचा फॉर्म भरून सबमिट करू शकता आणि त्याचा फायदा तुम्हाला लवकरात लवकर होईल किंवा करून घ्यायचा असेल. विधानसभा जवळ आलेली आहे, लक्षात घ्या, मी परत परत सांगतोय आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, 15 तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म पूर्णपणे फिलअप करायचा आहे. आता विषय काय आहे की 15 तारखेनंतर फॉर्मची जी डेट आहे ती क्लोज होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला कुठलाही ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी परत परत सांगतोय की ई पीक पाहणीचा फॉर्म भरण्याची जी पद्धत आहे, जी प्रोसेस आहे ती काही अवघड नाही आहे. तुम्हाला तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये तुमच्या मोबाईल ॲप्समध्ये प्ले स्टोअर नावाचे ॲप्स आहे, ते प्ले स्टोअर नावाचे ॲप्स ओपन करा. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी असं टाईप करायचं आहे आणि ई पीक पाहणीचं ॲप्स डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, पत्ता आणि जी काही माहिती असेल संपूर्ण ती तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि त्या माहिती पूर्णपणे भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन तिथे फोटो काढून किंवा व्हिडिओ काढून ते जे काही मागतील ॲप्समध्ये ते काढायचं, व्हिडिओ, फोटो आणि गट क्रमांक टाकायचा आहे. विशेष करून गट क्रमांक वारंवार सांगतोय मी, कारण की तो जर तुम्ही टाकला नाही तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. तर ती प्रोसेस तुम्ही कंप्लीट करा. आणि विधानसभा आता लवकरच जवळ येते, तर त्याच्यामुळं म्हणजे कमी दिवसामध्ये मला तरी वाटतं 28 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकता. मी असं डायरेक्ट म्हणत नाही की येतीलच, पण येऊ शकता. कारण की तुम्हाला माहिती आहे आता इलेक्शन वगैरे जवळ आलेले, तर याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. हे बघा, मागे खूप छान झाड आहे आणि वातावरण पण बघा किती मस्त आहे या ठिकाणी. तर हां, आपण परत मुद्द्यावर येऊ, जास्त भटकायचं नाही आपल्याला. व्हिडिओ बनवण्याचा हा मेन उद्देश माझा हाच होता की तुमचं नुकसान होऊ नये. 15 तारीख शेवटची आहे, ज्यांना माहिती असेल नसेल परत ऐका 15 तारीख आणि त्या गोष्टीचा, माझ्या बोलण्याचा फायदा घ्या. कारण की व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की 15 तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 15 तारखेनंतर फॉर्म भरून आपल्याला कुठलाही त्याचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळं 15 तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ई पीक पाहणीचा. तुम्हाला जर भरता येत नसेल, कोणाकडे अँड्रॉइड फोन असतो नसतो, आपले शेतकरी बांधव आहेत, काही लोकांकडं पैसे आहेत पण मोबाईल अँड्रॉइड वापरता येत नाही, काही जणांजवळ पैसेच नाही आहे. काही जणांचे भरपूरसे प्रॉब्लेम आहे विविध. आता मला फोन येत राहतात, आमचं संभाषण होत असतं कॉलवर. तर अशा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या अडचणी असतात. बरं ते जाऊ द्या, ते बाजूला ठेवा. यांच्याजवळ सरळ सरळ सोपं सांगतो, नाही जमलं तुम्हाला, काही जणांजवळ मोबाईल असून पण जमत नाही, तो भाग वेगळा. आता सगळ्यांसाठी सांगतो, ज्यांना सगळ्यात सोपं काम करायचं असेल, ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नसेल, ज्यांना फॉर्म भरता येत नसेल, त्यांनी सरळ आपल्या CSC सेंटरवर जायचं आहे. CSC सेंटरवर जाऊन त्यांना 50-100 रुपये काय असतील फॉर्म भरायचे ते घेतील. आणि CSC सेंटरवाल्यांना पण विनंती आहे की त्यांनी शेतकरी बांधवांकडून जास्तीचा चार्ज घेऊ नये. तुमचं जे फॉर्मचे पैसे असतील तेवढंच घ्या, कारण की प्रत्येक शेतकरी बांधव हा पैशानीच श्रीमंत असेल किंवा जास्त पैसा असेल असं नसतो. प्रत्येकाचे वेगळे प्रॉब्लेम असतात जे ज्याचे त्याला माहिती असतात. तर अशा पद्धतीने कमीत कमी पैसे घेण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करा. आणि शेतकरी बांधवांनो, परत आपण भटकू लागलो, ऐका माझं. आपल्याला तुम्हाला फक्त एकदा CSC सेंटरवर जायचं आहे. ई पीक पाहणीची तारीख 15 आहे, त्या 15 तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता CSC centre ज्याला समजलं नसेल त्यांनी डायरेक्ट इंटरनेट कॅफे आहे, इंटरनेट कॅफेवर जायचं, इंटरनेट कॅफेवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. नाही समजलं तर गावामधले आपले कार्यकर्ते असतात किंवा आपले काय म्हणतात सरपंच वगैरे किंवा जे काही असतील आपले मोठे कार्यकर्ते गावातले, त्यांना भेटा, त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्या. आणि विनंती करतो सरपंच साहेब वगैरे की तुम्ही त्यांना हेल्प करावी, मदत करावी आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म भरावा. आणि 15 तारखेच्या आत तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला एक पिकाचा, एक पीक पाहणी वगैरे जे काही असेल त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल, फायदा होईल. नाही जर समजलं तर मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. आपण काय करूया, तो फॉर्म कसा सबमिट करायचा किंवा ज्यांना ऑनलाईन भरता येत नसेल पण भरायचं आहे पण भरता येत नसेल त्यांच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने तुम्हाला ते ऑनलाईन पद्धतीने कशा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, त्याचा एक आपण व्हिडिओ बनवू आणि जेणेकरून तो तुम्हाला ते सोपं होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करूया, जर लवकरात लवकर भरलं तर. आणि हां, तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं की आपण गणपती आता बसलेले आहे, गणेशोत्सव, त्यानिमित्ताने आपण ऑफर ठेवली होती. तर किती जणांनी त्याचा लाभ घेतला? लाभ घेतला म्हणजे अजून ऑफर चालू आहे. गणपती उठायच्या दिवशी आपण ते ऑफर ठेवणार आहे, म्हणजे बक्षीस ठेवलेलं आहे 2101 रुपये, त्याच्यानंतर आहे 1001 रुपये आणि 501 रुपये, असे आपण 3 बक्षीस ठेवलेले आहे. ज्यांचा नंबर येईल त्यांना आपण ते बक्षीस देणार आहे. ज्यांना फोनपेद्वारे द्यायचं त्यांना फोनपेद्वारे, किंवा ज्यांना कोणी QR code पाठवेल त्यांना त्यांच्यावर आपण पाठवून देऊ. आणि हे काही कुपन वगैरे नाही आहे, डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटला आपण टाकणार आहे. तर हे काही असं जास्त काही म्हणजे पैसे जास्त झाले किंवा असं काही अशातला काही भाग नाही आहे. मेन उद्देश आहे की गणेशोत्सव आहे आणि काहीतरी ऑफर ठेवावं. तर मला तरी वाटतं बाकीच्या काही गोष्टी ठेवण्यापेक्षा कपडे वगैरे काही भेटवस्तू याच्यापेक्षा जास्त की पैसे तुम्हाला कामं येतील काही आपले काय म्हणतात त्याला, एखादे तुम्हाला शेतीविषयक कोणती गोष्ट घेण्यासाठी किंवा थोडासा हातभार होईल, एवढाच माझा उद्देश होता, बाकी काही नाही. आणि विधानसभा येते तर ई पीक पाहणीचा जो फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरावा, एवढीच मला काय म्हणतात विनंती आहे. तो जर तुम्ही भरला तर तुमचाच फायदा आहे, फायदा त्याच्यात माझा नाही आहे. आणि फॉर्म भरा, जास्त बोलत नाही. एवढे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, मी काही बोलत नाही. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.